आज आपण बनवणार आहोत Veg Biryani. त्यासाठी मी घेतलेले आहे दावतचे बासमती राईस. जर तुम्हाला बिर्याणी बनवायची असेल तर तुम्ही दावतचेच तांदूळ यूज करा. व्हेज बिर्याणीसाठी काय काय साहित्य लागतं ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. मी घेतला आहे काजू, अद्रक लसूण, एक पोटॅटो, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, 3 मिरच्या आणि सोयाबीन, गरम मसाला, हळद, मिरचू, मोहरी, जिरे, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि कस्तुरी मेथी. या ठिकाणी आपण सगळ्याचे बारीक काप करून घेतलेला आहोत. हा कांदा उभा चिरलेला आहे, बटाटा कापून घेतलेला आहे, सोयाबीन घेतलेला आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वाटाण्याच्या शेंगा घेऊ शकता. मी अद्रक लसूण थोडीशी बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी अद्रक लसूण वाटून घेतलेला आहे, मिरच्या पण बारीक केलेल्या आहेत आणि त्यानंतर टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला 2 ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये 15 मिनिटासाठी तांदूळ भिजू घालायचे आहेत. आता आपले तांदूळ छानपैकी भिजून झालेले आहेत. आता आपणाला याला शिजवायचं आहे. या ठिकाणी आता भात शिजलेला आहे. एक पळी तेल टाकायचे आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. त्यानंतर कांदा टाकून घेऊया. मला कापलेला आलू, कापलेला टोमॅटो, मिरची आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर या सगळ्यांना मस्त मिक्स करा. त्यानंतर आपल्याला काजू, वाटाणे आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि परत एकदा मिक्स करायचं आहे. त्या ठिकाणी आपण सोयाबीन टाकून घेणार आहोत. सर्व प्रकारचे मसाले यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला शिजलेला भात टाकून मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या ठिकाणी आपली बिर्याणी रेडी आहे. सर्वांनी नक्की करून पहा. 2 मिनिटांसाठी आता आपण बिर्याणी झाकून ठेवूया.
मला काय नाही वाटत त्याचं. तू आपलं.